हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. दिवाळीच्या पहिल्या दिवसाच्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि म्हटलं चला आता गौबार गोबारस आहे आज. आणि घरातलं काम पटपट आवरून घ्यावं, दिवाळी करायची होती. अजून काय आमचं सामान पण वगैरे बाजार वगैरे भरलं नाही अजून, तर भरायचा होता. आणि आई होत्या घरी, आज रानात जायचं नव्हतं त्यांना, म्हणून म्हटलं घरी आहेत तर एखादा दिवाळीचा पदार्थ होऊन जाईल. परत एक अख्खा दिवस त्या दिवाळीच्या पदार्थात असा निघून जातो, पण काही कळत नाही मला त्यांना. ते प दिवसभर त्या गॅसच्या समोर म्हटलं ना नको वाटतं. तर म्हटलं आता आहेत तर घरी, पण सामान आणलं नव्हतं आणि अचानक त्यांना जायचं होतं. बा परत त्यांचा म्हणजे त्यांच्या मैत्रिणीचा फोन आला की जायचं आहे रानात. मग म्हटलं चला आता जाऊ द्या. मग आज म्हटलं आता एवढा सण आहे तर म्हटलं फरशी पुसावी. आणि मी त्या मिशोवरून एक लिक्विड मागवलेलं, तर त्याने फरशी खूप छान निघते आणि पटकन निघते, त्या डाग वगैरे काय राहत नाहीत. ही दुकानातली फरशी म्हणजे त्या सगळ्या घरातली फरशी मी पुसून घेणार होती. आणि कारण सणाला सुरुवात झाली, म्हणलं चला आता काहीतरी चेंज करावा. आणि फरशी वगैरे म्हणजे हे परवा दिवशीच पुसलेली मी फरशी, तर म्हटलं आज थोडंसं नुसतं पाण्यातून म्हणजे हे करून काढावी. तर म्हटलं फरशी वाळा आता लगेच वाळेल, कोणी एखादं एखादं गिऱ्हाईक जर आलं तर लगेच म्हणजे ओल्यात हे होईल म्हणून फॅन लावला आणि पटपट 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 फरशी पुसून घेतली. आणि त्यानंतर म्हटलं पार्लरमध्ये जायचं होतं पार्लरमध्ये जायचं होतं त्यासाठी म्हटलं आता पटकन घ्यावी पुसून. आणि लय दिवस झालं पार्लरमध्ये जायचं जायचं आहे, पण काही जायला झालं नाही. तर मग म्हटलं आधी फरशी पुसून घ्यावी, नंतर ना किचनमधलं पण पुसायचं आहे. आणि त्यानंतर ना सगळं आवरून जर झाल्याच्यानंतर, कारण माझं चाललेला स्टेप कट करायचा लय दिवस झालं मी चा म्हणजे असं विचार म्हणजे मनात होतं माझ्या की करायचं आहे करायचं आहे करायचं, पण एकदा फायनल त्यांना विचारलं आधी ते नाही म्हटले, पण घेतलं कसं तरी हो म्हणून त्यांच्याकडून. आणि म्हटले चला पुसतो. म्हटलं किचनमधली पण फरशी मी परवा दिवशी पुसलेली, पण म्हटलं आपण नुसतं पाणी तरी हे करून. त्यानंतर आम्ही आलो पार्लरमध्ये आणि संध्याकाळच्या वेळी पार्लरमधून घरी आलो आम्ही. आणि संध्याकाळच्या वेळेला बघा मी कसे ग हे प्लॅस्टिकचे आहेत ते झेंडूचे हार आहेत असे घराला लावलेले ना. आरू माझी बसले रांगोळी काढत. आणि त्यानंतर ना आम्ही गोबाराची म्हणजे गाईची पूजा केली. आणि त्यानंतर ना म्हणजे <clears throat> रांगोळी रांगोळी सगळी संपून टाकलेली, त्यामुळे इथं रांगोळीच काढायला नव्हती. आणि त्यानंतर आलो आम्ही कपडे घ्यायला आरूला. आणि हे एवढे म्हणजे ड्रेस बघितलेले, पण यातला एकही ड्रेस आम्हाला आवडला नाही. हे सगळे घागरे होते आणि घागरे होते पण ते खूप असे टोचणारे घागरे होते, हाताला वगैरे कमरात असे टोचणारे घागरे होते. आणि त्यानंतर आम्ही एक वन पीस बघितलेला आणि तोच घेतला. एवढी सारी कपड्यातून तिला एक पण ड्रेस आवडला नाही. तर आम्ही आलो घरी नंतर आणि हा एक ड्रेस आम्हाला आवडलेला आणि तो घातला आहे तिने. कसा वाटतो ड्रेस नक्की सांगा मला कमेंट करून. आणि <clears throat> आमची अशी दिवाळी पहिला दिवस आम्ही साजरी केला. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. चला तर बाय.